हक्काच्या अधिकाऱ्यांचं करायचं काय?
समान कामाला समान वेतन
मिळालंच पाहिजे, मिळालंच पाहिजे.
महापालिका मिरवते, एवढे आम्ही मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट घेते, महापालिका रंगरंगोटी करते, पण कामगारांच्या बाबतीत निर्णय देताना त्यांना समिती नेमावी लागते.
लढा असा आहे, समान काम समान वेतन, ह्याच्यात कुणाच्या बापाची आम्ही चोरी करत नाही.
महानगरपालिकेतील विविध आस्थापनात काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांनी समान काम समान वेतन लागू करावे या मागणीसह इतर मागण्यांसाठी सोमवारी पालिकेच्या सर्वच विभाग कार्यालयाबाहेर कामगारांनी ठिय्या मांडून कामबंद आंदोलन केले.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून शहरातील कचरा या ठिकाणी उचलला जातो. आज बघतो की नवी मुंबई महानगरपालिकेत काम करणारे जवळपास साडेआठ हजार कामगार यांनी आज बेमुदत या ठिकाणी आंदोलन केले आहे. शहरातील जो कचरा उचलण्याचं काम या ठिकाणी होत असतं, आज सकाळपासून हे आंदोलन चालू असल्यामुळे जवळपास शहरात विविध ठिकाणी जो कचरा आहे तो साचला गेला आहे. त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागत आहे. गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी जे कंत्राटी कामगार आहेत ते समान काम समान वेतन अशी मागणी करत होते. मागे देखील अशाच प्रकारचे आश्वासन या ठिकाणी कामगारांना देण्यात आलं, परंतु कोणत्याही प्रकारचे आश्वासन नगरपालिकेने पाळलं नाही. नंतर पुन्हा एकदा आंदोलन या ठिकाणी सुरू करण्यात आले कामगारांकडून. जवळपास शहरातील साडेआठ हजार कामगार या ठिकाणी आंदोलन प्रत्येक ठिकाणी जवळजवळ बसलेले आहेत. आज सकाळपासूनच ज्या गाड्या आहेत त्या कचरा उचलण्यापासून या ठिकाणी बंद करण्यात आल्या. याचा परिणाम साहजिक नागरिकांना होताना दिसतोय. आज शहरातील कचरा अनेक ठिकाणी साचला असून सफाई कामगार असतील, आरोग्य विभागात काम करणारे असतील, गार्डनमध्ये काम करणारे कामगार असतील, या ठिकाणी सर्वच कामगार आंदोलनात सहभागी झाले आहेत. या गोष्टीकडे आयुक्त कोणती भूमिका घेत आहेत किंवा कामगारांशी कोणत्या प्रकारे चर्चा करतायत हे पाहणं देखील तितकं गरजेचं आहे. जर या ठिकाणी कामगारांच्या मागण्या आयुक्तांनी पूर्ण केल्या नाही, आंदोलन हे मोठ्या देखील स्वरूप वाढू शकतं, जे जेणेकरून त्याचा परिणाम या ठिकाणी नागरिकांवर होऊन कचऱ्याच्या मोठ्या समस्या या ठिकाणी नवी मुंबई शहरात पसरू शकतात. त्यामुळे या गोष्टीकडे नक्कीच आयुक्तांनी लक्ष केंद्रित करून ही समस्या मार्गी लागावी.
समाज समता कामगार संघटनेच्या माध्यमातून या आंदोलनाची हाक दिली होती. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी संघटनेशी संवाद साधत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. त्यानुसार झालेल्या चर्चेनंतर आंदोलन मागे घेण्यात आले. दरम्यान या आंदोलनात सफाई कर्मचारी सहभागी झाल्याने कचऱ्याचे ढीग साचले होते. शहराच्या स्वच्छतेमध्ये महत्त्वाचा वाटा आमचा असूनही कामगारांचे प्रश्न अजूनही मार्गी का लावले जात नाही असा प्रश्न अनेक कामगारांनी आंदोलनात उपस्थित केला.
माझं नाव रवींद्र जाधव त्रिभुवन. प्रशासनाने सांगते आम्ही आमच्या मागण्या मागण्या केल्या अशा असे तुमच्यापर्यंत न्यूज आहे, पण प्रशासनाने काय मान्य दिले मागण्या आमच्या पूर्ण केल्यात हे तुम्हालाही माहीत असेल, पण आम्हाला प्रशासनाने एकही मागणी आमची पूर्ण केली नाही. समान काम समान वेतन हे दोन हजार सात साली महापालिकेचं धोरण होतं आणि ते महापालिकेने जी आर पास करून घेतलेला, पण तरीही महापालिका गेले सतरा वर्ष आम्हाला महापालिकेने यातला कुठलाही मोबदला किंवा कुठलाही कामाला समान काम समान वेतन दिलेलं नाहीये आणि आम्हाला जोपर्यंत समान काम समान वेतन मिळत नाहीये तोपर्यंत आमचा संप हा अटळ आहे, बेमुदत संप आहे. आणि महापालिका मिरवते एवढे आम्ही मोठमोठे कॉन्ट्रॅक्ट घेते, महापालिका रंगरंगोटी करते, पण कामगारांच्या बाबतीत निर्णय देताना त्यांना समिती नेमावी लागते. आमचा प्रश्न हाच आहे की आमच्या कामगारांना जेव्हा काय देण्याचं येतं तेव्हा तुम्हाला समिती नेमावी लागते, पण जेव्हा ही मोठमोठी कॉन्ट्रॅक्ट घेते, कलरचे करते, रंगरंगोटी करते, पण त्याला काय जे लागत नाही, समिती नेमत नाही, तेव्हा तुम्ही पक्के करोडचे रुपये बिले पास करतात. दोन हजार सातला मागील दोन आयुक्त होते, त्यांनी जेव्हा जी आर काढला तेव्हा समान काम समान वेतन हे देणं हे महापालिकेला शक्य नाही. का तर महापालिकेवर सत्तावीस कोटीचा बोजा येतोय म्हणून त्या महापालिकेने असं जी आर काढलेला. आणि आता या महापालिकेने काय केलंय, नवीन आले आधी आयुक्त आलेत कैलास शिंदे, यांचं म्हणणे काय, महापालिकेला जर आम्ही समान काम समान देते या का कथा तथाकथित कंत्राटदारांना कामगारांना, तर यांचा चार हजार पाचशे रुपयांनी आमचा समान काम समान देता फरक कमी होता आम्हाला. तर आम्ही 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 अधिकाऱ्यांना आमच्या युनियनच्या मार्फत आणि आमच्या कामगाराच्या मार्फत आम्ही त्यांना सांगितलंय की साडेचार हजार भले आमचा कमी होत असेल तो आम्हाला द्यावा महापालिकेने आणि आमचं मागणी पूर्ण करावी.
माझं नाव अशोक अनंत भोईर. साध साधारणतः नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये आठ हजार पाच पाचशे तथाकथित कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहेत. त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना तथाकथित कंत्राटी कर्मचाऱ्यांना दोन हजार सात साली नवी मुंबई महानगरपालिकेने समान कामाला समान वेतन हे स्वयंघोषित अवलंबिलेलं होतं. त्याचं कारण म्हणजे त्यांना महापालिकेने सुरू केलेली लुप्त झालेली कंत्राटी पद्धत पुन्हा पुनर्जीवित करायची होती आणि ती पुनर्जीवित करण्यासाठी त्यांना हे समान कामाला समान वेतन सुरू करणं अ, धोरण अवल अवल- अवलंबिणे गरजेचे होते. पण आजपर्यंत सतरा वर्षे झाली त्यांनी दोन दोन हजार सात साली अ, धोरण स्वीकारलं, ते अकरापर्यंत दिले. अकरा नंतर आमच्या पगारामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ झाली नाही.
आम्हाला नाही म्हणलं तर वयाच्या पस्तीस वर्ष झाला कामाला लागून, म्हणजे आमची दखलच कोण घेत नाही. खाली दोन हजार बावीस मध्ये आम्हाला सांगितलं, तुम दोन हजार मध्ये तेव्हा मग आम्हाला सांगितलं तुम्हाला समान कामान समान वेतन लागू झालंय. मग लागू झालं तर ते अजून आता मग दहा बारा वर्ष होत आलं, आम्हाला भेटत नाही, मिळवून देत नाही. मग आम्ही काय पालिकेच्या माणसं नाही का? कॉन्ट्रॅक्ट खातात तुम्ही पालिकेच्या माणसं समजून घ्या ना. मग आम्हाला आमची कोण वाली होणार आहेत? आमच्यासाठी पण कोण तर महानगरपालिकेचा हक्कदार पाहिजे ना. मग आता दोन हजार पासून आम्हाला देतो देतो आश्वासनच द्यायला लागल्यात आता, म्हणून आम्ही आमच्या पोटासाठी ठेवलं आम्ही हे संप.
ऐरोलीमध्ये आंदोलनात सहभागी झालेल्या कामगारांनी आत्मदहन करण्याचा देखील इशारा प्रशासनाला देत घोषणाबाजी केली होती.
मी जवळजवळ तेहतीस दिवस अधिवेशन साखळी उपोषण इतर गोष्टी केल्या तरी आमचे जे आयुक्त आहेत ते आम्हाला कुठलाही प्रोत्साहन दिलेलं नाही. आम्ही भिकेपोटी भिकेपोटी आम्ही रोज रस्त्यावर उतरतो, घाण कचरा उचलतो, आम्हाला कुठल्याही माध्यमातनं कुठलंही स्थान नाही. म्हणजेच याचा अर्थ असा आहे का की हो कंत्राटी कामगार आहे रोडवर भीक मागतोय, अशीच आमची अवस्था आहे. इथं कोणीही वाली नाही. इथं आता फक्त दोन आमदार असून आमच्या क्षेत्रामध्ये दोन, मंदा म्हात्रे, गणेश नाईक. गणेश नाईकांनी काही दिवसापूर्वी मीटिंग घेतली आणि मीटिंग घेताना काय म्हणले, सरसकट सगळ्यांना आम्ही परमनंट करू. तो प्रस्ताव चार दिवसानंतर लोकांच्या समोर आला की मी न कळत बोलून गेलो. आता त्याच्यानंतर आम्हाला उद्या गणेश नाईकांनी सांगितले की बारा तारखेला, मग आम्ही चौदा दिवस अल्टिमेटर देऊन सुद्धा आठ नऊची तारीख का घेतली नाही? त्याच्यानंतर मंदा म्हात्रेच्या घरी जाऊन सुद्धा मंदा म्हात्रे आमचा कुठलं स्थान समजत नाही. मग हे आमदार कुणासाठी, कॉन्ट्रॅक्टदारासाठी का पालिका आयुक्त किंवा आतले सगळे भ्रष्ट ठेकेदार यांच्यासाठी आहे? ह्याच्यात फक्त पाकिट, हा हिशोब पाकिटच चाललाय. इथं कोणी आला, आमचा उद्यान एक एक तासापूर्वी असं म्हणतो बघतो मी, कॉन्ट्रॅक्टदार आला की म्हणतो नाही तुम्हाला आयुक्ताकडनं लेटर आलं पाहिजे. अरे पण आयुक्त आमचा कोण? पहिली गोष्ट, आम्ही कामगार वारसानुस वारसानुस काम करतो, त्याला काम मिळावं. आज त्याच्यात आमच्याकडे रोहन शिंदे, राहुल शिंदे म्हणून असा एक माणूस आला आहे, तो गणेश नाईकाचा आमचे आहे.
आणि तो अशी भूमिका घेतोय की कुठलाही कामगार घेऊन द्यायचा नाही, वरचं काय होईल ते मी बघतो. मग ही जी गोष्ट आहे नेमका मी मला कुणी आधार नाही पाठीमागचा, मला उद्या तो कुठल्याही पद्धतीनं दाबणार आहे, पण ह्याच्यासाठी सगळे कामगार, मी आज गेलो तरी माझ्या पाठीमागं माझे कोणतरी कामगार आहेत, त्यांच्यासाठी एकमेव लढा हा लढलेला गेला पाहिजे. हा लढा असा आहे, समान काम समान वेतन, ह्याच्यात कुणाच्या बापाची आम्ही चोरी करत नाही. आम्हाला जे मिळणारे देयक आहे ते आम्ही होते. पहिली गोष्ट, तथाकथित हा शब्द मानलेला आहे, मिलिंद रानडे साहेबांनी तो त्याचा उच्चार केलेला आहे. मग आम्ही कोण, तथाकथित का बहुउद्देशी का फिरते कामगार? आता आमच्याकडं अकरा कामगार असे नाका कामगार लेबर म्हणून आहेत, पण ते आमच्यापेक्षा वरचढ आहेत. त्यांची जागा म्हणजे आम्ही कोणतरी मालक आहे आणि तुम्ही आमच्या सगळ्या तक्रारी ते बघतात. ह्याच्या पलीकडे जाऊन जर सगळे कामगार, आम्ही सगळे कामगार आमची जीवाची पाणी लावायला तयार आहे. आज माझं असं वैयक्तिक मत आहे, संप वैयक्तिकरित्या नाही माफ झाला तर मी या गेटवर रॉकेल ओतून किंवा पेट्रोल ओतून मी माझं आत्मदहन करीन, ही माझी भूमिका आहे. याचं कारण एकच आहे, इथं सगळी मिलीजुली सरकार आहे. सरकार एक, कामगार ना करणार वेगळा, गणेश नायकाची भूमिका वेगळी. इथं नाईक म्हणून कोण नाही, पण आम्ही पाईक आहे, आम्ही भूमिपुत्र आहे, आम्हाला कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे.
समान कामाला समान वेतन.